नमस्कार मित्रांनो, परत आलो आहे आपल्यासाठी एक उपयुक्त असा व्हिडिओ घेऊन. Online voter I D card आपण जनरेट कसे करावे याबद्दल आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. मोबाईलद्वारे सहज पाच मिनिटात आपण आपला voter I D card generate करू शकतो. त्याकरता आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला वेबसाईटवर जाणे आहे. क्रोम ब्राउझरवर गेल्यावर आपल्याला W W W N V S P dot in हे टाईप करणे आहे. त्यानंतर आपल्याला एंटर केल्यानंतर याप्रमाणे इथे आपल्याला त्या वेबसाईटचं इंटरफेस आपल्याला इथे दिसणार आहे. इथे आपण ऑनलाईन फॉर्म जनरेट करू शकतो. आपल्याला जो वोटर का I D card मिळालेला आहे त्याचं करेक्शनसुद्धा करू शकतो. चला तर आपण ऑनलाईन वोटर कार्ड जनरेट करूया. सर्वात प्रथम आपण काही डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट आपल्याला मोबाईलवरच फोटो काढून आपल्याला ते स्कॅन करून ठेवता येईल, त्याची साईज कमी करून ठेवता येईल. त्यासाठी फोटो रिसायझरचा वापर कसा करावा मी यापूर्वी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहावा. आपण या वेबसाईटवर आल्यावर फॉर्म नंबर सहा इथे आपल्याला टिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर याप्रमाणे इथे आपल्याला भाषा निवडायची आहे, तर हिंदी भाषा आपण ठेवूया. इथे खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर आपल्याला इथं राज्य निवडायचं आहे. प्रथम आपण आपलं राज्य निवडून घेऊया. राज्य निवडल्यानंतर रिफ्रेश होणार आहे. रिफ्रेश झाल्यानंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा इथे सिलेक्ट केल्यानंतर आपण ज्या निर्वाचन क्षेत्रात आपण राहतो, आपलं विधानसभा क्षेत्र आपल्याला इथे निवडायचं आहे. विधानसभा क्षेत्र निवडल्यानंतर खाली आपल्याला नाव टाईप करायचं आहे. आपलं वोटर I D card इथे आपल्याला नाव जे हवं आहे ते नाव आपल्याला इथं टाईप करायचं आहे. इथे इंग्लिशमध्ये नाव टाईप केल्यावर तिथेच टॅप केल्यावर खाली मराठीमध्ये ते ॲटो पहा इथे आलेला आहे. तिथे आपल्याला वेगळं काही लिहायची गरज नाही. करेक्शन असेल तरच आपल्याला तिथं कीवर्डचा वापर करून करेक्शन करता येईल. त्यानंतर उपनाव टाकायची काही गरज नाही. आवेदनचे नातेदार नातेदार का नाम इथे खाली दिल्यात आलेले आहे. इथे आपल्याला आपल्या रिलेटिव्हचं नाव इथे द्यायचं आहे. तुम्ही इथे आई, वडील, मित्र, इतर यापैकी कोणाचंही एखाद्याचं नाव आपण इथे टाईप करू शकता. तर पहा इथे आपण नाव टाईप करून घेऊया. इथे नाव टाईपसुद्धा इंग्लिशमध्ये केल्यानंतर आपोआप इथे मराठीत येणार आहे. काही करेक्शन असेल तरच आपल्याला इथे ते चेंज करण्याची सुविधासुद्धा देण्यात आलेली आहे. इथे त्या नातेदाराशी आपलं काय संबंध आहे हे खाली दिलेल्या सिलेक्ट पर्यायाला क्लिक करून आपल्याला ते निवडायचं आहे. पहा इथे सिलेक्ट बटनावर क्लिक केल्यावर आपल्याला ते आपले जे नातेदार आपण तिथे वर दिले आहे ते फादर आहे, मदर आहे, हजबंड आहे, वाईफ आहे, गुरु आहे किंवा अदर आहे. या वरीलपैकी दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला योग्य पर्याय निवडून घेणे आहे. त्यानंतर इथे जन्म आपल्याला टाकायचा आहे. आपण इथे एक जानेवारी दोन हजार एकोणीसला असलेले आपले अंदाजे वयसुद्धा इथे टाईप करू शकता किंवा डेट ऑफ बर्थसुद्धा आपली टाकू शकता. इथे मी डेट ऑफ बर्थ टाकत आहे. डेट ऑफ बर्थ ही आपल्या डेट ऑफ सर्टिफिकेटवरची डेट ऑफ बर्थ आपण इथे टाकून घेऊया. त्यानंतर आपण इथे मेल फिमेल सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथं गृहसंख्या लिहायची आहे, म्हणजे घरावरचं जे नाव असेल किंवा घर क्रमांक जो असेल तो घर क्रमांक इथे आपल्याला टाईप करायचा आहे. इथे सुद्धा इंग्लिशमध्ये लिहिल्यानंतर आपल्याला ते खाली मराठीत ॲटोफिल येणार आहे. त्यानंतर खाली आपल्याला त्यानंतर आपल्याला गल्ली क्षेत्रस्थान या ठिकाणी आपलं ॲड्रेस इथे टाकायचा आहे. शहर ग्राम इथे आपलं गाव टाकायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथे डाकघर पोस्टल नेम आपल्याला इथे टाकायचं आहे, कुठलं पोस्ट आहे ते आपल्याला इथे टाकायचं आहे. केवळ इंग्लिशमध्ये टाकायचं आहे, मराठीमध्ये आपोआप ते येणार आहे खाली. त्यानंतर पिनकोड हा व्यवस्थित आपल्याला इथे टाकायचा आहे. परत ही माहिती आपल्याला चेक करायची आहे. त्यानंतर खाली आवेदन का स्थायी पत्ता, इथे आपल्याला जर वरील पत्ता जर आपल्याला कायम म्हणून ठेवायचा असेल तर इथे आपल्याला या निळ्या पट्टीवर इथे क्लिक करायचं आहे. म्हणजेच वरील जो काही ॲड्रेस आहे तो खाली ॲटो फिलअप आपल्याला करून मिळणार आहे. त्यामुळे वरील पत्ता जर योग्य असेल आणि तोच पत्ता आपल्याला जर ठेवायचा असेल तर त्याला टिक करून आपल्याला हा ॲटोफिल इथं करता येईल. जर बदल असेल तर आपण इथे ॲटोफिल न करता ते मॅन्युअली आपण सुद्धा लिहू शकतो. त्यानंतर आपल्याला इथे इपिक नंबर, ज्या नातेदाराचा आपण नाव वरी लिहिलं आहे त्या नातेदारांचा इपिक नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. म्हणजेच त्यांचा जो वोटर I D card आहे तो वोटर I D card क्रमांक आपल्याला इथं टाकायचा आहे. हे सुद्धा कंपल्सरी नसून असेल तरच आपल्याला इथं टाकायचं आहे. त्यानंतर अपंगत्व असेल तर ते आपल्याला इथं नमूद करायचं आहे. ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर योग्यरित्या आपल्याला इथं टाकायचा आहे, कारण त्यावर आपल्याला जो I D आहे तो जनरेट करून मिळणार आहे. त्यानंतर पहा इथे आपल्याला दोन एम बीपर्यंतच केवळ जे डॉक्युमेंट आहे ते आपल्याला इथं अपलोड करायचे आहे. मी इथे फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर वय एकवीसच्या वरती जर असेल तरच एज डिक्लेरेशन द्यायचं आहे. वय एकवीसच्या वरील जर नवीन वोटर कार्ड आपल्याला जर बनवायचं असेल तरच आपल्याला एज डिक्लेरेशन द्यायला द्यायचं आहे. एज डिक्लेरेशनसाठी मी इथे लिंक दिलेली आहे. त्यानंतर इथे आपल्याला date of birth, date of बर्थसाठी आपल्याला इथं टिक करून इथे डेट ऑफ बर्थसाठी बर्थ सर्टिफिकेट टाकता येईल, मार्कलिस्ट आपल्याला टाकता येईल, Indian passport, PAN card, driving licence, Aadhaar card यापैकी कुठलाही एक दस्तावेज आपल्याला इथं अपलोड करता येईल. पहा इथे मी काही इमेज फोटोद्वारे आपल्याला दाखवत आहे. त्यानंतर खाली पत्ता ॲड्रेससाठी आपल्याला सुद्धा काही दस्तावेज देण्यात आलेले आहेत, त्यापैकी कुठलाही एक दस्तावेज आपण इथे टाकायचा आहे. इथे मोबाईलमध्ये मी सर्व दोन एम बीमध्ये फोटो रिसायझर या ॲपद्वारे ते फोटो एका फोल्डरमध्ये टाकून ठेवलेले आहे. याप्रमाणे सुद्धा तुम्ही सहज फोल्डरमध्ये क्रिएट करून ते फोटो आपण तिथे टाकून घेऊया. त्यानंतर इथूनच आपल्याला ते फोटो अपलोड करण्यास सहज सोपे होईल. इथे मी इलेक्ट्रिक बिल चूज केलं आहे. इथे ration card, income tax, water bill, telephone bill, electric bill, gas connection bill यापैकी कुठलेही एक दस्तावेज आपल्याला इथं टाकायचा आहे.
वरीलप्रमाणे ही माहिती आपल्याला पूर्ण चेक करून घ्यायची आहे. यात कुठलंही करेक्शन असेल तर आपल्याला इथं करेक्शन करता येईल. त्यानंतर आपण ज्या ठिकाणावरून आपला जन्म झाला आहे ते जन्म शहर गाव आपल्याला इथे टाकायचं आहे. ते राज्य आपल्याला इथे निवडायचं आहे. जन्माचं जिल्हा जो आहे तो इथे निवडायचा आहे आपल्याला. त्यानंतर वरी दिलेला जो जन्मस्थळ आहे त्या ठिकाणावर आपण राहत असलेल्या ठिकाणावर ॲड्रेसवर आपण किती वर्षापासून आहात ती डेट आपल्याला इथे टाकायची आहे. त्यानंतर खाली आपल्याला स्थान आपण इथे टाकून घेऊया. इथे आपण तारीख ही ॲटोफिल येणार आहे. ज्या तारखेला आपण फॉर्म भरणार आहे त्या फॉर्म भरण्याचं ठिकाण आणि इथे तारीख येणार आहे. खाली देण्यात आलेला कॅप्चा इमेज आपल्याला इथे इमेज आपल्याला टाकल्यानंतर खाली रिसेट व भेजे हे दोन बटन आहे. तर भेजे या दोन नंबरच्या बटनावर आपल्याला इथे टिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यावर इथे पहा तुमचा रेफरन्स I D generate झाला असून आपला जो रेफरन्स I D आहे तो आपण ट्रॅकसुद्धा करू शकतो. आशा करतो हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. मित्रांनो, आपण माझ्या यूट्यूब चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली लाल बटनाला क्लिक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.